आपत्कालीन खिडकी अचानक उघडली आणि विद्यार्थिनीचा झाला मृत्यू. बसमधून पडून विद्यार्थिनीचा मृत्यू, आपत्कालीन दरवाजा ठरला जीवघेणा. मालेगाव तालुक्यातील ककराळी येथील घटना. महाराष्ट्र परिवहन महामंडळाची लालपरी अर्थात बस नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असते. यंदा मात्र धक्काच बसण्यासारखी घटना घडली आहे. चक्क धावत्या बसमधून सोळा वर्षीय शालेय विद्यार्थिनीचा आपत्कालीन खिडकीतून पडून मृत्यू झाल्याने पुन्हा एकदा लालपरी चर्चेत आली. विद्यार्थिनीचा मृत्यू नेमका कुठं आणि कसा झाला ही घटना सदरील प्रकारात पाहूयात. तरी या संदर्भात सदरील खेड्यापाड्यातील पोहोचलेल्या प्रवासी सेवा बस सेवा, त्यामुळे खेड्यातील प्रवास हा बसनेच करावा लागतो. मालेगाव तालुक्यातील ककराळे येथील सोळा वर्षीय विद्यार्थिनी बसमधून पडून तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तरी ही घटना अतिशय खेदजनक असून या घटनेने संपूर्ण तालुका नाही तर जिल्ह्यातील घटनेने हृदय पिळवटून निघाले आहे. जयश्री कन्नोर ही शाळेत बसनी जात असताना ती अचानक खिडकी उघडल्याने पडल्याने तिचा मृत्यू झाला आहे. सदरील घटनेने हळहळ व्यक्त केली जात आहे.